आवाज सव्वा पैसे दिलेत आणि त्या ठिकाणी मुकदमांनी टोळी नसताना एकच हे जी 4 जणांना टोळी देऊन त्या ठिकाणी फसवलंय आणि या सगळ्यामध्ये त्या ठिकाणी वाहन मालक हा अडचणीत आलाय. परंतु या ठिकाणी कारखान्याबरोबर ज्यावेळेस करार करतो आपण त्यावेळेस एक साखर आयुक्तांनी एक प्रणाली त्या ठिकाणी केली आहे, ती मी आपल्या माध्यमातून सगळ्याला सांगू इच्छितो की आपण जो मुकदमाचा करार करतोय त्या रजिस्ट्रेशन 300 रुपये सर त्या ठिकाणी आम्ही कारखाना भरतो, ते देऊन त्या ठिकाणी मुकदमाचं नाव, त्याचा mobile number, Aadhaar card number, PAN card number, त्याचा ट्रॅक्टर असेल, वाहन असेल तर त्याचे नंबर, नोटरी हे सगळं ॲड करून त्या मुकदमाच्या खाली असणारे 10 मजूर, त्यांच्या आधार कार्ड, त्यांच्या महिला, त्यांचे आधार कार्ड, असं ज्यावेळेस रजिस्ट्रेशन होईल त्यावेळेस विठ्ठल कारखान्याला ज्याचं रजिस्ट्रेशन झालंय आणि तो बारामती एका कारखान्याला करतोय किंवा लातूरला करतोय कुठं, तर ते डुप्लिकेशन लक्षात येईल आणि अशी फसवणूक कमी होईल. परंतु या प्रणालीचा वापर आपण करत नाही म्हणून याचं प्रमाण वाढले, तर ते करायला पाहिजे. दुसरी गोष्ट, करार मुकदमचा करत असताना मागची हिस्ट्री आणि मग त्या ठिकाणी आपण त्याच्यावरती सगळी चौकशी केल्याशिवाय त्याची कॅपॅसिटी आहे का नाही, त्याचं घर आहे का, त्याची परिस्थिती काय, तो मजूर आहे, त्याची नेमकी व्हेरिफिकेशन केल्याशिवाय आपण पैसे यामध्ये आपण त्या ठिकाणी काही काळजी घेत नाही, तर त्या काळजी घेणं गरजेचं आहे. दुसऱ्या बाजूला गोपीनाथ मुंडे महामंडळ त्या ठिकाणी स्थापन झालंय, त्याला शेतकऱ्याचे टनाला 10 रुपये त्या ठिकाणी कापले जातात. तर मी अधिवेशनात देखील याची मागणी करेन की त्या ठिकाणी या महामंडळाने अशा लोकांना सिक्युरिटी दिली पाहिजे, जेणेकरून या अशा ज्यांची बुडवणूक होते आहे, फसवणूक होते आहे, त्या मजुरांच्या जर ज्यावेळेस तुम्ही आपण विकासासाठी हे काम करतोय, तर दुसरी बाजू आहे ह्याच्यावर जी फसवणारी मजूर आहेत त्यांना देखील त्या ठिकाणी काहीतरी कडक कायदा करून याच्यावर प्रोव्हिजन व्हायला पाहिजे, असं आम्ही त्या ठिकाणी प्रयत्नशील राहू. आज जे सर्व संघटनेची लोक त्यांची बसली होती त्यांना तहसीलदार साहेब, PI साहेबांनी आश्वासन दिलंय, आम्ही देखील आश्वासन दिलंय की गुन्हा दाखल करून त्याची चौकशी करून त्यांना पैसे मिळवून देण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्नशील राहू आणि यामध्ये जेवढं आपल्याला करता येईल काटेकोर प्रयत्न करून आपण त्यांचा तडीस नेण्याचा प्रयत्न करू. यांना या आर्थिक नुकसानातून त्या ठिकाणी आपण सपोर्ट करण्याचा कायम प्रामाणिकपणे प्रयत्न.
आता खरं तर यांच्याकडे संपूर्ण कागदपत्र आहे, बँक स्टेटमेंट आहे, मुकादमाचे आधार कार्ड आहेत, नोटरी आहेत, तरी पण ते मुकादम का सापडत नाहीत? पोलीस यंत्रणा एवढी सज्ज नाही.
दोन गोष्टी आहेत. पोलीस यंत्रणेला ज्यावेळेस आपण इथून त्या तिथं जातो त्यावेळेस तिथल्या लोकल पोलीस स्टेशनला त्याची इन्फॉर्मेशन घेऊन त्या लोकल पोलीस स्टेशनला घेऊन जावं लागतं. आणि आपल्याला पण माहिती आहे, आपल्या एखाद्या गावामध्ये, उदाहरणार्थ तुमचं गाव शिरगाव आहे, शिरगावमध्ये पोलीस गाडी आली की निम्या गावाला कळती आणि पोलीस गाडी आली की ती फक्त उसात जाऊन लपणे, कुठेतरी लपणे आणि त्यांना 2-2 3-3 दिवस सापडणे न काही ठिकाणी सापडल्यानंतर तिथल्या लोकल पॉलिटिक्सचा त्यांना त्रास होत असेल, तिथल्या पोलीस स्टेशनमध्ये त्या घरची बायको जाऊन गुन्हा दाखल करते, किडनॅपिंग केलं, खोटं कर, तसं कर, आणि मग अशा बऱ्याच अडचणीमुळे त्या ठिकाणी त्रास होतोय. परंतु याच्यासाठी सरकारने या ठिकाणी आवाज उठवून कायदा करून याच्यावर त्या ठिकाणी योग्य तो तोडगा काढण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
तर कालच यांनी मी बाईट घेताना यांनी सांगितलं की आमचं फसलोय, आमची फसवणूक झाली आहे, पण कारखानदार सुद्धा आम्हाला फक्त समजून घेतलं पाहिजे. आमचं वाहन ट्रॅक्टर वडून न नेता एक टप्प्याटप्प्याने हप्ता पाडलं पाहिजे आणि आम्हाला काही सूट दिली पाहिजे.
दोन गोष्टी आहेत. मगाशी मी बोलताना पण त्यांना सांगितलं की गेल्या हंगामामध्ये विठ्ठल सहकारी साखर कारखान्यानं जवळजवळ 46 कोटी रुपये हे तोडणी वाहतूकदाराला ऍडव्हान्स वाटला. आपल्याला सगळ्याला माहिती आहे, विठ्ठल कारखान्याला त्या ठिकाणी कर्ज घेताना आम्ही संचालक मंडळाने आमच्या नावावर कर्ज घेतले आणि ह्यांना दिलेत. आता यांनी पैसे पुढे फसलेत. आम्ही पैसे कुणाला दिले? वाहन मालकाला दिले. वाहन मालकाकडनं पुढे फसलेत. परंतु जर आज कारखान्याला त्या ठिकाणी 46 कोटी रुपयाला व्याजासहित बँक तर भरायचे.
बरोबर.
पुढच्या वर्षी पैसे ही भरल्यावर पुढच्या वर्षीची कारखान्याला मिळणार, मग पुढच्या वर्षी सीझन चालणार आहे. ही साखळी आहे.
बरोबर.
आणि याच्यात जर एखादी कडी तुटली तर त्या ठिकाणी सगळी चेन ब्लॉक होते. म्हणून त्या ठिकाणी वाहन मालकांनी पैसे घेताना जसं कारखाना